नमस्कार शेतकरी बंधूंनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक वीस नोव्हेंबर आणि काही बाजार समित्यांमधील काल उशिरापर्यंत अपडेट झालेले सोयाबीन बाजारभावाने चार हजार पाचशे रुपयांचा टप्पा गाठलेला असून त्यामध्ये कळमनुरी, वाशिम, त्याचबरोबर हिंगणघाट, लातूरसह नागपूर या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीन बाजारभाव चार हजार पाचशे रुपयापर्यंत गेलेले असून उर्वरित बाजारभावामध्ये काही बाजार समितीमध्ये अपडेट बघायला मिळालेली असून कुठल्या बाजार समितीमध्ये सध्याचे काय बाजारभाव चालू आहे अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती सिन्नर, आवक होती मित्रांनो या ठिकाणी पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर मिळालेला होता चार हजार दोनशे नव्वद आणि सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये. त्यानंतर कोरेगाव जास्तीत जास्त दर चार हजार आठशे रुपये, कमीत कमी दर चार हजार चारशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये. त्यानंतर बाजार समिती तुळजापूर, कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास रुपयांचा, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती मानोरा, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये, कमीत कमी दर तीन हजार आठशे आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी तीन हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मालेगाव जिल्हा वाशिम, आवक होती चारशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर राहता जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर होते चार हजार दोनशे पन्नास, कमीत कमी दर तीन हजार नऊशे साठ आणि सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास. त्यानंतर अमरावती, आवक होती मित्रांनो सहा हजार एकशे सतरा क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर आणि सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर लातूर बाजार समितीमध्ये राज्यात सर्वाधिक आवक आवक होती मित्रांनो या ठिकाणी एकोणतीस हजार एकशे एकाहत्तर रुपये एकाहत्तर क्विंटलपर्यंत आवक होती. कमीत कमी दर होता चार हजार एकशे साठ रुपयांचा, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे आणि जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगणघाट जिल्हा वर्धा, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पन्नास, कमीत कमी दर दोन हजार आठशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती कळमनुरी, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे, कमीत कमी दर होते चार हजार दोनशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर भोकरदन पिंपळगाव रेणू, आवक होती सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर चार हजार शंभर. त्यानंतर हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती जामखेड, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक होती दोनशे बत्तीस क्विंटल, कमीत कमी दर दो तीन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी चार हजार दोनशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतर गंगाखेड, आवक एक शंभर क्विंटल, कमीत कमी दर चार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर चार तीनशे वीस रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर लोणार बाजार समिती, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे त्र्याऐंशी रुपये, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार एकशे ऐंशी रुपये. त्यानंतर आंबेजोगाई, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे दहा रुपये, कमीत कमी दर तीन हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर चार हजार एकशे ऐंशी रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती किनवट, आवक आहे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर चार हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार नऊशे रुपये. त्यानंतर चांदूर रेल्वे जिल्हा अमरावती, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपयांचा, कमीत कमी दर होते तीन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार आठशे दहा. त्यानंतर नांदगाव खंडेश्वर जिल्हा अमरावती, कमीत कमी दर दोन हजार चारशे, जास्तीत जास्त दर अठ्ठावीसशे रुपये आणि सर्वसाधारण दर पंचवीसशे बहात्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बोरी अरब, आवक आहे सत्तर क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे ऐंशी रुपयांचा, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार साठ रुपये. त्यानंतर उमरखेड डांगी, आवक आहे एकशे तीस क्विंटलची, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे रुपये, कमीत कमी दर होते चार हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास. त्यानंतर कळंब जिल्हा यवतमाळ, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार रुपये, आवक आहे चारशे क्विंटलची. त्यानंतर पुढील बाजार समिती देवणी, आवक एक्क्याऐंशी क्विंटल, सोयाबीन सामान पिवळा, कमीत कमी दर तीन हजार आठशे, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे एक्क्याऐंशी, सर्वसाधारण दर चार हजार चाळीस रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज आणि काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील सोयाबीनचे बाजारभाव. बऱ्याचशा बाजार समित्यांमधील सोयाबीन बाजारभाव स्थिर, तर काही ठिकाणी सोयाबीन बाजारभावात पन्नास ते शंभर रुपयांची वाढ होताना बघायला मिळालेली आहे. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातला सोयाबीन बाजारभाव मित्रांनो काय आहे कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.